नमस्कार. तर आपल्या खेड तालुक्यामध्ये गेल्या 8 दिवसापूर्वी क्रूर अशी घटना घडलेली. मांजरेवाडीमधील आमच्या भगिनी अपेक्षा मांजरे तिचा निर्घृण अशी हत्या करण्यात आली आणि खरं तर अशा माणसांच्या मानसिकतेला आपण समाजाने खरोखर भर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे. आणि याच्यासाठी गेले कित्येक वर्षापासून अनेक महिला भगिनी ह्याच्यामधून जात आहेत, परंतु याच्यावरती कुठलाही ठोस निर्णय ह्या कोर्टाच्या नंतर किंवा कोर्टाच्या अगोदर कुठलाही घेतला जात नाही. माझी एक विनंती असणारे ह्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, ह्या सर्वांना मी पत्रव्यवहार करून त्यांना सांगणार आहे की ह्या आमच्या खेड तालुक्यामधील ही जवळजवळ दुसरी ते तिसरी घटना आहे आणि महाराष्ट्रामध्ये अशा वारंवार घटना घडत आहेत, परंतु ह्याच्यावरती ठोस भूमिका तुम्ही निश्चितप्रमाणे घ्यायला पाहिजे आणि आमच्या भगिनीला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. जरी आता हा निर्णय कोर्टाचा असला, परंतु शेवटी शासन सरकार तुमच्याच दरबारी आहेत, म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये लक्ष घालून फास्टॅगवरती ही केस कशी आणता येईल आणि त्याच्या माध्यमातून ह्या इस्माला फाशीची शिक्षा कशी होईल याच्यावरती ताबडतोब त्या ठिकाणी तुम्ही लक्ष द्यावे अशी मी विनंती करतो. आणि आज त्याचप्रमाणे काल ह्या विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे हे सुद्धा त्या ठिकाणी घरी जाऊन भेट घेतली, त्यांना सुद्धा पत्रव्यवहार करून त्यांना सुद्धा विनंती केलेली आहे. आणि आज मनोजदादा जरांगे पाटील हे सुद्धा आज त्या ठिकाणी येऊन उपस्थित राहून त्या ठिकाणी सांत्वन करणार आहेत. त्यांना सुद्धा पत्र देऊन त्यांना सुद्धा विनंती करणार आहे. तुमच्या सुद्धा शासनाला त्या ठिकाणी तुमच्या वतीनं त्यांना विनंती करा. मी सर्व खेड तालुक्यातील जनतेच्या वतीनं ह्या सर्व नेते मंडळी असतील, सर्व सामाजिक संस्था असतील, यांना मी विनंती करतो की ह्या लवकरात लवकर ह्या इस्माला फाशीची शिक्षा व्हावी आणि अशा पद्धतीचा एक कायदा सरकारने निश्चितप्रमाणे करावा, जेणेकरून आपल्या महिला भगिनी इथून पुढच्या काळामध्ये सुरक्षित कशा राहतील याच्यावरती खऱ्या अर्थानं लक्ष देणे गरजेचे आहे, अशी मी विनंती करतो. धन्यवाद.